बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळची जागा जाणार अजित पवार गटाच्या वाट्याला? निवडणूक लांब तरी चुरस मात्र वाढली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. तसेच या मतदारसंघात आजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व असल्याचे दिसून आले आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार यशवंत माने यांनी उमेदवारी मिळवत ही जागा आपल्याकडे ठेवली होती आणि राष्ट्रवादीचा गड शाबूत ठेवला होता. मात्र चालू वर्षी स्थिती पूर्णपणे वेगळी बनली आहे. राज्याच्या राजकारणात झालेल्या मोठ्या भूकंपाचा फटका या मतदारसंघातही जाणवत आहे. शरद पवार गट आणि अजित पवार गट असे राष्ट्रवादीची पक्षातच मोठी फूट झाल्यामुळे मोहोळ मतदारसंघात त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आजवर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असलेला हा मतदारसंघ यंदा मात्र अजित पवार गटाकडे जातो की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप या पक्षांच्या जागा वाटपाच्या वेळी नक्की ही जागा कोणाच्या वाट्याला जाईल हे सांगता येत नसले तरी शिंदे गटाच्या राजू खरे यांनी मात्र या मतदारसंघावर आपली दावेदारी सांगितली आहे. परंतु या मतदारसंघात विद्यमान आमदार यशवंत माने यांनी मोहोळ मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामं केली आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षापासून अनेकांना सामाजिक कार्यात तसेच आर्थिक स्वरूपाच्या मदतीमुळे त्यांचे नाव संपूर्ण सोलापूरमध्ये चर्चेत असल्याने त्यांना या भागातून अजित पवार गटाची उमेदवारी मिळेल असे निश्चित मानले जात आहे. त्यामुळे आजवर भावी आमदार म्हणून ओळख असलेल्या अनेक मातब्बर नेत्यांना यामुळे धक्का सहन करावा लागणार आहे. सोबतच माजी आमदार राजन पाटील हे मूळचे मोहोळचे असल्याने राजन पाटील ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात तोच उमेदवार विजयश्री खेचून आणतो हे पूर्ण सोलापूर जाणून आहे. गेली 3 टर्म पक्षाने जो आयात उमेदवार दिला आहे त्याच्या पाठीशी मोहोळचे जनता ठाम उभी असल्याचे आतापर्यंत दिसून आले आहे. नवख्या उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे, परंतु मोहोळची जनता कितपत स्वीकारणार असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. मोहोळ मतदारसंघामध्ये सध्या दयावान पॅटर्न राबवत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळेच कदाचित निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडून भावी आमदाराची गोची निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच आठवड्यातून 2 दिवस येणारा उमेदवाराला जनता स्वीकारणार का हा प्रश्नच आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून लोकांचा आग्रह पाहता राजन पाटील ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात त्यांनाच संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच हीच बाब लक्षात घेऊन विद्यमान आमदार यशवंत माने यांनी आपल्या कामाच्या जोरावर मोठा जनआधार निर्माण केल्याने त्या येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांना याचा फायदा होऊ शकतो असे राजकीय जाणकारांचे मत आहे. मात्र असे असले तरी ही जागा नक्की कोणाच्या वाट्याला जाते हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.